तशीच एक अफवा सुद्धा आहे की मंगेश साबळे यांना यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं, की मी मॅनेज नाहीये, माझ्या रक्तात गद्दारी नाहीये. माझ्या आईसमोर आईची शपथ खाऊन सांगतो की मी मॅनेज नाही, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून असल्या हे गप्पा करायला लागलेले. आपण या निवडणुकीला घासून नाही तर ठासून येणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. मित्र हो, आपल्याला या जालना लोकसभा निवडणुकीसाठी पाना हे चिन्ह भेटलेलं आहे. तरी आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की पाना हे चिन्ह प्रत्येकाच्या दारापर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण या ठिकाणी पोहोचवायचं. मित्र हो, तशीच एक अफवा सुद्धा आहे की मंगेश साबळे यांना यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं. शेवटला शेवटच्या वेळी त्या प्रश्नावर या ठिकाणी मी उत्तर देतोय मतदारसंघातल्या नागरिकांना, मतदार राजांना, की मी शाहू फुले आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली की मी मॅनेज नाहीये, माझ्या रक्तात गद्दारी नाहीये. आपण या निवडणुकीला घासून नाही तर ठासून येणार आहे. पूर्ण तरुण बांधवांनी या ठिकाणी ही निवडणूक आता हातात घेऊन आपल्या भविष्याचा विचार करून, आपल्या शिक्षणाचा विचार करून या निवडणुकीचा निकाल या ठिकाणी लावायचा आहे. ही माझी आई आहे मित्र. पुन्हा एकदा सगळ्या जालना जिल्ह्याच्या मतदार राजाला माझ्या आईसमोर आईची शपथ खाऊन सांगतो की मी मॅनेज नाही, माझ्या रक्तात गद्दारी नाही, यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे म्हणून असल्या हे गप्पा करायला लागलेले. तुम्ही पूर्ण ताकदीनं काम करा, तुमचं आयुष्य, तुमचं भविष्य बदलणारी ही निवडणूक आहे. माझं काय नाही, निवडणुकीत काय होतं हा पुढचा विषय आहे. मात्र या अफवाला खंडन करण्यासाठी आईची शपथ या ठिकाणी मी तुमच्या समोर खातोय आणि तुम्हाला बजावून सांगतोय की यांच्या कुठल्याही अफवावर या ठिकाणी आपण बळी पडू नका. आपल्या आरोग्याचं, शिक्षणाचं, आपल्या भवितव्याचा विषय आहे आणि म्हणून पुढचे काही दिवस आपण जागरूक राहून प्रत्येक घरापर्यंत पाहणा पोहोचवायचा आहे, प्रत्येक दारापर्यंत या ठिकाणी पाहणा पोहोचवायचा आहे आणि या ठिकाणी आपला विजय खेचून आणायचा आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. जय जवान, जय किसान. धन्यवाद.
मंगेश साबळे यांनी जेव्हापासून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय तेव्हापासून मंगेश साबळे यांच्यावर जोरदार टीका टिप्पण्या या होऊ लागल्या. मंगेश साबळे हे स्टंटबाज आहेत. मंगेश साबळे यांच्याकडे भरपूर पैसा आहे म्हणून त्यांनी स्वतःची गाडी जाळली आणि लोकसभा निवडणूक लढतायत. आता लोकसभा निवडणूक लढत असताना मंगेश साबळे हे मॅनेज होतील, त्यांना कोणीतरी उभा केलंय, मंगेश साबळेमुळं यांना फायदा होईल, यांना नुकसान होईल, असे तर्क वितर्क आणि मंगेश साबळे यांच्यावर मॅनेज झालेले अनेक आरोप त्यांच्यावर आतापर्यंत लावले गेले. पण मात्र मंगेश साबळे यांनी तरीसुद्धा लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि एकोणीस एप्रिलला त्यांनी उमेदवारी अर्ज देखील दाखल केला. आता काही जणांना वाटत होतं की उमेदवारी अर्ज दाखल करणार नाहीत, केला तर वापस घेतील, पण मात्र मंगेश साबळे यांनी जो निर्णय घेतला आहे त्याच्यावर ते खरे उतरले आहेत आणि ते उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणूक लढवणारच आहेत आणि ते कोणालाही मॅनेज झालेले नाहीत.
काही नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण मात्र मंगेश साबळे हे यांचा प्रचार आणि प्रसार चालू असल्यापासून मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार असल्यामुळं नेमकं कोणत्या चिन्हावर निवडणूक लढतील, त्यांचं निवडणूक चिन्ह काय असेल आणि त्यांना नेमकं निवडणुकीमध्ये कोणतं चिन्ह मिळेल याची उत्सुकता मतदार मत मतदारसंघामधल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात लागून राहिली होती. पण आता अखेर तो दिवस आला आणि मंगेश साबळे यांना निवडणुकीचं चिन्ह सुद्धा मिळालंय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय. आपण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होता तो क्षण आलेला आहे. मित्र हो, आपल्याला या जालना लोकसभा निवडणुकीसाठी पाना हे चिन्ह भेटलेलं आहे. तरी आता आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की पाना हे चिन्ह प्रत्येकाच्या दारापर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत आपण या ठिकाणी पोहोचवायचं.